निमित्त मराठी भाषेच्या विजयी मेळाव्याचं आणि 20 वर्षांनंतर राजकीय इतिहासातील अभूतपूर्व दृश्य पाहायला मिळालं. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंची वरळीच्या मेळाव्यामध्ये गळाभेट झाली. टाळ्यांचा एकच आवाज झाला. राज आणि उद्धव ठाकरे व्यासपीठावर आले. उपस्थितांचं अभिनंदन स्वीकारताना दोघांनी एकमेकांना मिठी मारली. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अभूतपूर्व ऐतिहासिक क्षण पाहायला मिळाला. राज आणि उद्धव ठाकरेंचं कुटुंब आज एकत्र दिसून आलं. विजयी मेळाव्याच्या समाप्तीनंतर ठाकरे कुटुंबियांनी एकत्र फोटो सेशनही केलं. राज आणि उद्धव ठाकरेंनी फडणवीसांवर हल्लाबोल केलाय. बाळासाहेबांना जमलं नाही ते फडणवीसांना जमलं असा टोला राज ठाकरेंनी फडणवीसांना लगावला. आमच्यातील अंतरपाट अनाजीपंतांनी दूर केला असं उद्धव ठाकरे म्हणाले. वरळीतल्या मेळाव्यामध्ये ठाकरे कुटुंब एकत्र आलं. तसेच दोन्ही ठाकरेंच्या मुलांची गळाभेट झाली. आदित्य आणि अमित ठाकरेंची व्यासपीठावर गळाभेट झाली. इतिहासात पहिल्यांदाच आदित्य आणि अमित ठाकरे एकत्र आले. ठाकरे बंधूंच्या मेळाव्याकडे काँग्रेसनं पाठ फिरवली. काँग्रेसकडून मेळाव्याला एकही नेता उपस्थित नव्हता. राष्ट्रवादी डाव्या संघटनांच्या नेत्यांची मेळाव्याला उपस्थिती होती, मात्र काँग्रेसचा एकही नेता मेळाव्याकडे फिरकला नाही. तुमची सत्ता विधानभवनात असेल तर आमची रस्त्यावर आहे असं राज ठाकरेंनी ठणकावलंय. तुमच्या हातात सत्ता आहे म्हणून तुम्ही हिंदी भाषा लादू शकत नाही असंही त्यांनी म्हटलं. विजयी मेळाव्यामधून राज ठाकरे यांनी सरकारला थेट इशारा दिला.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.